नमस्कार मंडळी, नवरात्रीमध्ये देवीची आराधना करताना प्रत्येक दिवसाला एक रंग, एक माळ आणि एक विशेष महत्त्व असतं. पण नेमकं कोणत्या दिवशी कोणती माळ घालावी आणि जर आपण शहरात राहत असाल तर कोणती माळ योग्य ठरेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या नवरात्रीला अधिक सुंदर बनवा. Navratri हा देवीची आराधना, साधना आणि आत्मशुद्धीचा उत्सव आहे. या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवस देवीच्या एका स्वरूपाला समर्पित असतो आणि त्या दिवसाला जुळणारी माळ घालण्याचा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. माळ म्हणजे केवळ सजावट नाही, तर देवीच्या शक्तीला आकर्षित करण्याचा एक माध्यम आहे. परंपरा महाराष्ट्रात, विशेषतः ग्रामीण व कोकणात मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. प्रत्येक दिवशी वेगवेगळी माळ घालण्याचा उद्देश म्हणजे देवीच्या नऊ रूपांना नऊ नैसर्गिक सुगंध, ऊर्जा अर्पण करणे. खाली सर्वसाधारण नवरात्रीच्या नऊ माळा म्हणजेच पान फुलांच्या माळा आणि त्यांचा दिवसानुसार क्रम दिला आहे. यावर्षी Navratri बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. आपण जेव्हा घटस्थापनेसाठी माळ तयार करतो तर लक्षात ठेवा, माळ तयार करताना सुईचा वापर अजिबात करायचा नाहीये. वापर केल्यास ते अशुभ मानले जाते. तसेच आपल्याला गाठणी मारायच्या नाहीयेत. हलकीशी एक गाठ मारून आपल्याला माळ तयार करायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या दिवशी कोणती माळ आहे ती बघूया. पहिली माळ घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानांची म्हणजेच नागिनीच्या पानांची माळ घातली जाते. जर तुमच्याकडे नागिनीची पानं उपलब्ध नसतील तर तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ देखील घालू शकतात. तसेच झेंडूच्या पानांची माळ देखील घातली तरी चालते. तुम्ही कोणत्याही फुलांचे किंवा पानांची माळ बनवत असताना त्या माळीमध्ये सात किंवा नऊ फुलांची किंवा पानांची संख्या असावी. जर तुम्ही शहरात रा- राहत असाल तर तुम्हाला वेगवेगळी पाने फुले उपलब्ध होणार नाहीत. अशा वेळी तुम्ही वेगवेगळ्या फुलांची माळ घटाला रोज घालावी. त्यामु त्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारची फुलं वापरू शकतात. दुसरी माळ, नवरात्रीची दुसरी माळ मंगळवारी येते. मंगळवार हा गणपती बाप्पाचा वार असल्यामुळे या दिवशी तुम्ही जास्वंदीच्या फुलांची किंवा पानांची माळ घालू शकतात. तिसरी माळ, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तुम्ही तुळशीच्या मंजुळांची माळ घालू शकतात. या मंजुळांसोबत तुळशीची पाने देखील असायला हवी.
तर ते अत्यंत शुभ मानले जाते, म्हणून तुळशीची माळ ही मंगळवारी घालावी. चौथी माळ. नवरात्रीच्या चौथ्या माळेमध्ये तुम्ही बेलाची माळ देखील घालू शकतात. महादेवाला बेल प्रिय आहे आणि या नऊ दिवसांमध्ये पार्वतीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, त्यामुळे बेलाची माळ अत्यंत शुभ मानली जाते. पाचवी माळ. नवरात्रीच्या पाचव्या माळेमध्ये गोकर्णीच्या फुलांची माळ घालू शकतात. तसेच तुम्ही इतर कोणत्याही फुलांची माळ घालू शकतात. सहावी माळ. नवरात्रीची सहावी माळ दुर्वांची असली तरी चालते. दुर्वांची माळ देखील खूप शुभ मानली जाते. यामध्ये तुम्ही दुर्वा किंवा चार पाच दुर्वा एकत्र घेऊन अशी सात किंवा नऊ नऊ दुर्वांची माळ तयार करू शकतात. सातवी माळ. सातवी माळ तुम्ही शेवंतीच्या फुलांची घालू शकतात. आठवी माळ. नवरात्रीची आठवी आठवी माळ तुम्ही धोत्रा किंवा रुईच्या पानांची घालू शकतात. नवमी माळ. नवरात्रीची नववी माळ शेव शेवटची माळ, त्यामध्ये तुम्ही गुलाब, मोगरा, जाई जुईची माळ घालू शकतात. नवरात्रीच्या या नऊ माळांमध्ये नागिनीच्या पानांची, गोकर्णीची, बेलाची, तुळशीच्या पानांची, जास्वंदीच्या पानांची, फुलांची, मोगऱ्याची, जाईजुईची, गुलाबाची, रुईची, धोत्र्याची माळ घालू शकतात. शहरामध्ये सर्वच प्रकारचे फुलं पानं उपलब्ध होतील असे नाही, तर अशा वेळेला तुम्हाला कुठल्याही प्रकारची कृत्रिम माळ घालायची नाहीये. लक्षात ठेवा, नेहमी ओरिजिनल फुलांची माळ घालावी. तुम्हाला जर शक्य नसेल तर एकच माळ तुम्ही दोनदा घालू शकतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. असेच आध्यात्मिक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.